चौदा फेरी आलेली नाही, आता येणार.
बत्तीस फेऱ्यामधील.
यूट्यूब
भैया ऐसा पकड.
वो बंद हुआ ना,
चालू है.
चलो.
मेरे को दिख रहा नहीं.
नमस्कार. आज जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघाचा निकाल सुरू आहे. एकूण बत्तीस फेऱ्या होणार असून तेरा फेऱ्या संपले. तेराव्या फेरीमध्ये विजय भांबळे यांना चार हजार चार हजार मतांची लीड असून पुढील अपडेट आल्यावर लाईव्ह करण्यात येईल.
चौदाव्या फेरी काही क्षणातच येणार आहे. या तेराव्या फेरीमध्ये माजी आमदार विजय भांबळे हे सध्या तरी आघाडीवर आहे,
Hello hello.
चार हजार मतांनी आघाडीवर आहे. या निवडणुकीचा निकाल पाहण्यासाठी कोण बाजी मारतात यासाठी
जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघात कोण बाजी मारणार हे पाहण्यासाठी आज आपण लाईव्ह केलेलं आहे. ग्रामीण मराठी न्यूज या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा व सहभाग नोंदवा. जिंतूर सेलू विधानसभा निवडणुकीच्या निकालाचे एकूण बत्तीस फेऱ्या होणार असून सध्या तेरावी फेरी संपली आहे. या तेराव्या फेरीमध्ये सध्या विजय भांबळे हे आघाडीवर आहे.
उमेदवार आहे. तेरा हो
लाईव्ह पाहण्यासाठी आपल्या Gramin News Marathi या चॅनलला आवश्यक भेट द्या. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, तेवढंच आम्हाला सहकार्य मिळेल. येथे जिल्हा प पोलीस अधीक्षक परदेशी सिंग यांनी कडेचोट बंदोबस्त लावलेला आहे.
काही क्षणातच चौदाव्या फेरीचा निकाल सुद्धा लागणार आहे. आतापर्यंतच्या निकालात विजय भांबळे यांनी चार हजारांची आघाडी केली आहे.
सर चढा घ्यायचा.
चल.
जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघाचा निकाल पाहण्यासाठी आपल्या ग्रामीण मराठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. सध्या आपल्या या चॅनलवर लाईव्ह अपडेट दाखविण्यात येत आहे. एकूण तेरा फेऱ्या संपलेल्या आहेत. तेरा तेरा फेऱ्यांची मतमोजणी झालेली आहे. यामध्ये चार हजार मतांनी विजय भांबळे हे आघाडीवर आहे. ग्रामीण मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व लाईव्ह अपडेट पहा. घर बसल्या लाईव्ह अपडेट पहा. तिन्ही पक्षाचे बहुसंख्येने ते कार्यकर्ते उपस्थित आहे. तर परभणी पोलिसांच्या वतीने चोख बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. चौदावी फेरी सुरू असून अजून अपडेट आलेली नाही. आपण पाहत राहा Gramin News Marathi. कृपया करून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, तेवढंच आम्हाला सहकार्य मिळेल. आपण मागे आठ ते दहा दिवस जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघाचा लाईव्ह अपडेट घेतलेला आहे. थोड्याच वेळात आपल्याला चौदाव्या फेरीचे अपडेट मिळणार आहे. यासाठी आपल्या चॅनलवर सहकार्य करून सबस्क्राईब करून सहकार्य करा.
सध्या जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघाचा निवडणुकीचा निकाल सुरू असून हे निकाल या निकालाची मतमोजणी औंढा रस्त्यावर महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ या इमारतीमध्ये सुरू आहे. एकूण तेरा फेऱ्या संपलेल्या आहेत. चौदाव्या फेरीची अपडेट येणे बाकी आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईव्ह पाहत राहा. जिंतूर सेलू विधानसभा क्षेत्र की चौदाव्या फेरीची लाईव्ह अपडेट आलेली आहे.
पंच्याण्णव जिंतूर विधानसभा मतदारसंघात चौदा फेरी अखेर उमेदवार न्याय मिळालेले एकूण मते: अनिल बन्सी चव्हाण तीनशे सतरा, बोर्डीकर मेघना दीपक साकोरे चौवेचाळीस हजार सहाशे सत्तर, भांबळे विजय माणिकराव अठ्ठेचाळीस हजार आठशे सत्तेचाळीस, माधुरी दिलीप पुंडलिकराव एकोणतीस हजार आठशे बावन्न, डॉक्टर प्रभाकर बुधन चारशे शहाण्णव, रमेश विनोद राठोड दोनशे सव्वीस, शेख फरीद शेख इब्राहिम एकशे शेहेचाळीस, सुभाष बावळे एकशे एकोणचाळीस, संभाजी कदम एकोणनव्वद, अतुल निवृत्ती अंबोरे पंचावन्न, अमोल लक्ष्मण डंबाळे दोनशे चार, राजीव किशनराव पंचांगे एकशे पंच्याऐंशी, विजय अण्णासाहेब ठोंबरे चारशे एकाहत्तर, विनोद दत्तात्रय भवाळे तीन हजार दोनशे त्र्याहत्तर, सय्यद रियाज गफूर सय्यद दोनशे पंच्याण्णव, सुखदेव विजय उत्तम भांबळे दोनशे शहाण्णव, ज्ञानदेव नारायणराव दाभाडे एकोणसत्तर, नोटाची मते चारशे त्र्याऐंशी, एकूण वैध मते एक लाख तीस हजार एकशे बारा.
चौदाव्या फेरीचे अपडेट आपल्या हाती आलेले आहे. या चौदाव्या फेरीमध्येही चार हजारच्या मताने विजय भांबळे हे आघाडीवर आहे.
Thank you.
एकूण एक लाखच्या वर मतमोजणी झालेली आहे. यामध्ये तीनशे सत्याऐंशी हा नोटा बटन दाबलेण्यात आला आहे.
टपाली मतपत्रिकेमध्ये डिक्लेरेशनची पूर्ण छाननी झालेली आहे. एकूण सहा टेबलवरती छाननी झाली होती. एकूण प्राप्त टपाली मतपत्रिका होत्या दोन हजार नऊशे सत्तेचाळीस. घोषणापत्राच्या छाननीमध्ये अवैध ठरले ते आहे दोनशे तेहतीस.
थोडा पकड
एकूण वैध मतपत्रिकाची मोजणी होणार आता पोस्टल बॅलेटची ते आहे दोन हजार सातशे चौदा.
क्या करा ओ आकाश सर, किती दिली आहे? चार हजार.
नमस्कार, ग्रामीण मराठी न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण आज जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीचा निकाल लाईव्ह पाहत आहात. यामध्ये एकूण बत्तीस फेऱ्या आहे. बत्तीस फेऱ्यामध्ये मतमोजणी होणार असून एकूण चौदा फेऱ्यांचा निकाल आपल्या हाती आलेला आहे. यामध्ये चार हजार मतांची आघाडी घेत विजय भांबळे हे पुढे आहेत. लाईव्ह पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईव्हमध्ये सामील व्हा.